आमदार निलेश राणे आले नसते तर पराभव झाला नसता, ही प्रतिक्रिया कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांची. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
निवडणुकीच्या आधी प्रथमतः वाटत होतं की एकतर्फी निवडणूक होईल, भाजपकडे आपण चेहरा होता, तुम्ही मागे कामं जी केली होती आणि त्यामुळे एकतर्फी निवडणूक, नंतर निवडणुकीत रंगत वाढू लागली आणि नंतर अधिकच निलेश राणे यांनी एंट्री घेतल्यानंतर अधिकच रंगत वाढू लागली. काय सांगाल त्याबद्दल? त्यामुळे आपल्याला थोडा फटका बसला?
नाही, नक्कीच सन्माननीय आमदार कुडाळचे निलेशजी राणेसाहेब आले आणि त्याच्यामुळेच मला फटका बसला आणि पराभव माझा झाला. तो जर निलेश राणे आले नसते या कणकवलीमध्ये तर पराभव झाला नसता, कारण शेवटी ते राणेसाहेबांचे सुपुत्र आहेत. त्याच्यामुळे म्हणूनच तुम्हाला मी सांगितलं की जनता माझी नग द्विधा मनस्थितीत होती की एकीकडे नितेश राणे होते साहेब आणि एकीकडे निलेश राणे साहेब होते. त्याच्यामुळे त्या मनस्थितीत लोकांनी मतदान थोडंसं इकडे तिकडे झालं. असून ती भविष्यात काही गोष्टी चांगल्या होतील असं मला वाटतं.